विधान परिषदेच्या मतदानाला आता सुरुवात झालेली आहे आणि पहिलं मतदान नुकतंच झालेलं आहे. Sanjay Gaikwad यांनी पहिलं मतदान केलंय. नवाब मलिक सुद्धा आता मतदानासाठी दाखल झालेले आहेत, तर चंद्रकांत पाटील, गणेश नाईक मतदानासाठी दाखल झालेत. 11 जागांसाठी 12 उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आतापर्यंतच्या विधान परिषद निवडणुकांमध्ये अनेकदा धक्कादायक सुद्धा निकाल लागलेत, त्यामुळे या निवडणुकीमध्ये असं काही होतंय का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. विधान परिषद निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये 23 मतांचा कोटा पूर्ण केलेले उमेदवार हे पहिल्या फेरीमध्ये विजयी होणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या आणि गरज पडली तर तिसऱ्या पसंतीची मतं मोजली जातील. त्यामुळे आमदारांची दुसरी आणि तिसरी पसंत नेमकी कोणाला आहे हे देखील महत्त्वाचं असणार आहे. तर सर्वच पक्षाचे आमदार आता विधिमंडळामध्ये दाखल झालेले आहेत आणि विधानभवनात दाखल झालेत आणि मतदानाची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. तर या विधान परिषद निवडणुकीमध्ये काही क्रॉस वोटिंग होतं आहे का या संदर्भात अनेक शक्यता वर्तवण्यात आलेल्या आहेत. काँग्रेसची मतं फुटतील अशा प्रकारच्या सुद्धा बातम्या होत्या, मात्र काँग्रेसच्या सर्वच नेत्यांनी हे सर्व दावे फेटाळून लावलेले आहेत. आणि आता या बसमधून काही आमदार येत आहेत आणि ही बस शिंदे गटाच्या आमदारांची असल्याचं कळतंय, त्यामुळे आता शिंदे गटाचे आमदार सुद्धा आता दाखल होऊ लागलेले आहेत. तर अजित पवार गटाचे आमदार यापूर्वीच आलेले आहेत, त्यामुळे मतदान प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. कोण बाजी मारणार, कोणाला नेमका याचा फटका बसणार हे आता काही वेळामध्ये स्पष्ट होणार आहे. या निवडणूक प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते आपण पाहतोय सध्या कॅमेऱ्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्याबरोबर आहेत प्रसाद लाड. आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक सध्या आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून काय नेमके अपडेट्स आहेत ते जाणून घेऊया. स्वाती, निवडणूक प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे, विविध पक्षांचे आमदार विधिमंडळामध्ये पोहोचतात हळूहळू, काय नेमकी आपल्याकडे अपडेट आहे?
नक्कीच आता इथून ताज इथून देखील शिवसेना शिंदे गटाचे जे आमदार आहेत बसमध्ये बसलेले आहेत आणि नुकतीच जी बस आहे हॉटेल बाहेर निघत आहे आणि तिकडून ते पुढे विधानभवनाकडे येणार आहेत. एकंदरीतच दीपक केसरकर असतील हे दातीने स्वतः बसमध्ये सर्व आमदारांना त्यांनी बसवलेलं आहे आणि दोन बसेस ज्या आहेत आमदारांच्या इथून आता निघत आहेत. बस ही हॉटेलच्या बाहेर पडलेली आहे पण अजून इकडून सुरू झालेलं नाहीये. दुसरी बस देखील आहे पाठीमागून येत आहे. दोन बसेस एकत्रितरित्या इकडून निघणार आहेत.
अच्छा, दोन बस निघतात, त्यामुळे आता काही वेळामध्ये आमदार विधिमंडळामध्ये पोहोचतील आणि या मतदानाच्या प्रक्रियेला इकडे सुरुवात झालेली आहे. हळूहळू एक एक जण आमदार येतात आणि मतदानाचा आपला हक्क बजावणार आहेत. आणि या सर्व प्रक्रियांवर आमचे विविध रिपोर्टर्स वेगवेगळ्या ठिकाणाहून आपल्या बरोबर आहेत आणि आणखी माहिती देतात. आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक सध्या शिंदे गटातल्या या बसेस आमदारांच्या कशा निघालेल्या आहेत या संदर्भात माहिती देत होत्या.
तर एकंदरीतच आता इकडे विधिमंडळामध्ये मात्र मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. Sanjay Gaikwad यांनी पहिलं मतदान केलेलं आहे. विधान परिषद निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं आज लक्ष आहे. एकंदरीत 11 जागांसाठी हे 12 उमेदवार आज निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तर या 11 आमदारांचा, विधान परिषदेच्या 11 आमदारांचा 6 वर्षांचा कार्यकाळ हा 27 जुलैला संपणार आहे आणि त्या जागा भरण्यासाठी आज ही निवडणूक होती.
Zee 24 Taas.